Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डोंबिवली पूर्वेतील इंदिरा चौक येथे आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी व डोंबिवलीकर नागरिकांनी एकच गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी समस्त जमलेल्या नागरिकांनी एकाच वेळी त्रिशरण पंचशील बोलत बाबासाहेबांना अभिवादन केले. यावेळी लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी उपस्थिती लावत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष केला. तसेच यावेळी रात्री 12च्या सुमारास डोंबिवलीतील पूर्वेत भीम अनुयायांचा जनसागर उसळल्याचे पाहायला मिळाले. बुलढाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त फटाक्यांची आतिषबाजी करत जयंती साजरी करण्यात आली. स्थानिक जयस्तंभ चौकात शहरातील हजारो युवक जमून मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तसेच घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. ही फटाक्यांची आतिषबाजी पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती. यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस वर्षभर विविध प्रकारच्या कारवाया करतात. लोकसभा निवडणूक शांततेत पार पाडावी यासाठी यवतमाळ पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उचलला आहे. यावर्षी 5 अग्निशस्त्रे विविध आरोपींकडून जप्त करण्यात आले. याशिवाय पोलीस रेकॉर्डवर असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेत बोलवून चांगल्या वागणुकीचे हमीपत्र भरून देण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्यात भाजपाने तरुण महिलांना रोजगार देण्याचे आश्वासन दिले आहे. भाजपाने युवा शक्ती, नारी शक्ती, गरीब, शेतकरी अशा 4 घटकांना केंद्रस्थानी ठेवून आपला जाहीरनामा तयार केला आहे. आम्ही सत्तेत असल्यास देशात मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास केला जाईल असे आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले. पुण्याहून नाशिक दिशेने येणारी खासगी बस पुलावरून खाली कोसळल्याने 15 ते 20 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पहाटेच्या सुमारास गोंदेजवळ बस येताच वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि बस थेट पुलावरून खाली कोसळली. शिवसेना वैद्यकीय आघाडीचे तालुका प्रमुख यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी तत्काळ धाव घेत जखमींना रुग्णालयात दाखल केल्याने पुढील अनर्थ टळला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
देशात सध्या अवकाळी पावसाचे ढग दाटून आले आहे. महाराष्ट्रातही अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. राज्यात विविध भागात अवकाळी पावसानं झोडपलं आहे. अनेक जिल्ह्यात शेती, फळबागांचे नुकसान झाल्याने शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. काही भागात गारपीटही झाली आहे. आज रविवारी राज्यावर अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. पुढील 72 तासात जोरदार पावसाचा अंदाज IMD कडून वर्तवण्यात आला आहे. भारतीय जनता पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. त्यात गरिबांना पुढील 5 वर्ष मोफत धान्य मिळणार, जेनेरिक औषधे 80% स्वस्त देणार आहे ही आश्वासने, तसेच 70 वर्षावरील लोकांसाठी भाजपाने मोठी घोषणा केली. 70 वर्षावरील प्रत्येक व्यक्ती आयुष्यमान भारत योजनेत आणण्यात येणार आहे. प्रत्येकाला 5 लाखापर्यंत उपचार मोफत मिळणार आहे. गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरे बांधण्याची योजना आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप जाहीरनाम्यात प्रसिद्ध करताना सांगितले. सिने अभिनेता सलमान खानच्या मुंबईतील घरावर गोळीबाराची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली. दरम्यान या घटनेचे आता राजकीय पडसाद देखील उमटताना पाहायला मिळत आहे. सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबाराच्या घटनेवरून ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून सरकार महायुतीच्या चिल्लर नेत्यांना सुरक्षा पुरवण्यात व्यस्त असल्याचे राऊत यांनी म्हटले आहे. देशासह राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सर्व राजकीय पक्षांचा निवडणुकीसाठी प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पुन्हा एकदा राज्य सरकारला मोठा इशारा दिला. 6 जूनपर्यंत ओबीसीतून मराठा आरक्षण दिले नाही तर पुन्हा उपोषणाला सुरुवात करणार आहे. तसेच मराठा समाज विधानसभेची तयारी करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. काँग्रेस पक्षाने जाहीरनाम्यात सर्वात महत्त्वाचे 5 मुद्दे दिले आहे. हा जाहीरनामा खूप विचार करून बनवला असून बंद खोलीत नाही तर देशभरातील लाखो लोकांना भेटून तो बनवला आहे. काँग्रेसचा जाहीरनामा खऱ्या अर्थाने जन की बात आहे. काँग्रेस सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल, GST मुक्त शेती, स्वामीनाथन समितीच्या अहवालानुसार MSPचा कायदा, 30 लाख रिक्त सरकारी पदे भरणे, अग्निवीर योजना बंद करणे तसेच गरीब महिलांना वर्षातून 1 लाख रुपये देणार असल्याचे आश्वासन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केले. मोदी सरकार गरीब, दलित, ओबीसी, आदिवासींचे नाही तर केवळ अदानींचे आहे असा घणाघात सुद्धा राहुल गांधी यांनी केला. विदर्भातील काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची भंडारा जिल्ह्यातील साकोली येथे शेंदूरवाफा येथे शनिवारी दिनांक 13 एप्रिल रोजी भव्य जाहीर सभा झाली. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार चंद्रकांत हंडारे, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे यांच्यासह विदर्भातील इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते व पदाधिकारी आदी उपस्थित होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.